नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात रिक्षा मालक चालक मेळाव्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. वडगाव मावळची सुप्रसिद्ध भिल्लारे बंधू यांची वेगळ्या चवीची श्री समर्थ भेळ आणि मिसळ. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचे वैशिष्ट्य मटकी मिसळ, निखारा मिसळ सोबत ताक किंवा सोलकडी, स्पेशल मिसळ, ओली व सुकी भेळ, स्पेशल पुलाव व पावभाजी. वेगळ्या ढंगाची, वेगळ्या चवीची. 15 वर्षापासून खवय्यांची एकच पसंती, श्री समर्थ भेळ, जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ. प्रोप्रायटर संतोष भिल्लारे. श्री समर्थ भेळ. लोणावळा येथे महाराष्ट्र रिक्षा पंचायतीच्या वतीने रिक्षा मालक चालक मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी महाराष्ट्र रिक्षा पंचायतीचे अध्यक्ष बाबा कांबळे तसेच प्रादेशिक परिवहन विभागाचे प्रदीप शिंगारे, महाराष्ट्र रिक्षा पंचायत महाराष्ट्र उपाध्यक्ष बाबूभाई शेख, प्रदेश संघटक हाजी अब्बास खान, अध्यक्ष आनंद सदावर्ते, गुजरात येथील वाहतूक आघाडीचे सतीश जगाडा आदी जण उपस्थित होते. RTO अधिकारी प्रदीप शिंगारे यांनी सर्व उपस्थितांना रस्ता सुरक्षा व इन्शुरन्स विषयाची सविस्तर चर्चा करून त्यांना मार्गदर्शन केले. स्नेहमेळाव्यात उपस्थित रिक्षा चालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता ऐनवेळी लोणावळा शहर कार्यकारिणीच्या वतीने लकी ड्रॉ काढून 5 विजेत्यांना रिक्षाचे MRF टायरचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भगवान घनवट यांनी केले. सूत्रसंचालन विकास खेंगरे, आभार बाबूभाई शेख यांनी मानले. कार्यक्रमाच्या संयोजनासाठी आनंद सदावर्ते, विनय बच्चे, भगवान घनवट, प्रवीण गायकवाड, विकास खेंगरे, भाऊ शिवेकर, रवींद्र ताकदुंदे, चंद्रकांत बालगुडे, वसीम खान, संजय डेंगळे, सत्तारभाई शेख यांनी परिश्रम घेतले. यावेळी बोलताना महाराष्ट्र रिक्षा पंचायतीचे अध्यक्ष बाबा कांबळे म्हणाले,
चर्चा चालू आहे. त्यांचं म्हणणं की बाबा, हे आंदोलन जे काही तुम्ही आल्यापासून तीव्र महाराष्ट्रात सुरू झालंय ते कुठेतरी थांबवा. तर त्याबद्दल चर्चा चालू आहे. आंदोलन आपण थांबवायला आमची काहीच हरकत नाही. आपल्याला आंदोलन करायची हौस आहे का? बिलकुल नाही, परंतु चर्चा झाली पाहिजे. तुम्हाला सांगतो, केंद्र सरकारने काल एक लेटर काढलं आणि त्यात त्यांनी सांगितलं की हा जो हिट अँड रनचा जो काही कायदा आम्ही केला तो आम्ही लागू करणार नाही, असं पत्र काढलं. परंतु तुम्हाला सांगतो, ते पत्र जे आहे ते पत्र त्यांनी ज्या ड्रायव्हर संघटना आहेत देशामध्ये, म्हणजे मी आज देशाचं नेतृत्व करतोय. आज मी पंजाबला गेलो, मी हरियाणामध्ये गेलो, मी उत्तर प्रदेशला गेलो, मी गुजरातमध्ये गेलो, मी तामिळनाडू, आंध्र प्रदेश, देशाच्या प्रत्येक भागामध्ये मी आज जात आहे. जम्मू काश्मीरला मी गेलो, तिथल्या ज्या संघटना, ड्रायव्हर संघटना म्हणजे रिक्षा चालकांच्या संघटना आहेत, ट्रक ड्रायव्हरांच्या संघटना आहेत, टेम्पो चालकाच्या संघटना आहेत. आपलं म्हणणं आहे सरकारने या संघटनेशी बोलावं.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.